नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला धुक्यात हरवलेला आंबा घाट दाखवणार आहे. हे छोटे छोटे वॉटरफॉल्स दिसत आहेत, धबधबे. झूम करण्याचा प्रयत्न केला पण stability नाही आहे तेवढी, तर ते तेवढं तुम्ही चेक करू शकताय. त्याच्यानंतर तुम्ही बघताय की हे कसे वर ढग खाली आले आहेत. आता हे मी वरून खूप शूट करून झूम घेतोय, तर तुम्हाला ते बघता येईल की ढग कसे खाली येतात. आत्ता खूप तिथे खूप जोराचा वारा होता, त्यामुळे थोडा कॅमेरासुद्धा हलतोय. मी टर्निंगवर गाडी थांबवून व्हिडीओ शूट करण्याचा प्रयत्न करत होतो. तर हे बघा, तुम्ही पूर्ण बघू शकता. आता या उजव्या साईडला बघा किती सगळे ढग खाली आलेले आहेत आणि हा सगळा घाटाचा एरिया बघा, हा मधून घाटाचा एरिया सगळा पुढे जातो, ते पण तुम्ही बघू शकता. बऱ्याच जणांना माहिती असेल की आंबा घाट तसा मोठा आहे, आंबा घाट तसा प्रवास करायला छान आहे. आता हे तुम्हाला जर बारीक दिसत असेल तर बघा हळूहळू हळू ढग कसे वरती जात आहेत. तर मला मेन इम्पॉर्टंट तुम्हाला हेच दाखवायचं होतं की ढग ढग कसे पळतात हे तुम्हाला इथून बघायला मिळेल. तर खालून खालच्या लेवलवरून ढग येत आहेत आणि ते हळूहळू हळूहळू वरती जात आहेत. तर हे तुम्ही ॲक्च्युअली इथे बघू शकता. हे बघा, हे ढग सगळे पूर्ण वरती जात आहेत. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे स्पेसिफिक बघता येईल, म्हणून तर मी हा व्हिडिओ करण्याचं म्हटलं. आणि हे असं सगळं आंबा घाटातलं निसर्गरम्य दृश्य पाहून म्हटलं आपण काही करून व्हिडिओ करूयाच आणि सर्वांना दाखवू, तर त्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर हे खालीसुद्धा तुम्ही आता बघू शकता की पूर्ण सगळीकडे धुक्यासारखं वातावरण आहे. खूप जोराचा वारा आहे इकडे. व्हिडिओमध्ये थोडासा आवाज कमी करीन मी, पण खूप जास्त वारा होता. आणि संध्याकाळची साधारणशी साडेपाच पाच साडेपाचची वेळ होती. तर तुम्ही बघू शकता हा जो इथून आपण इथून आपण येतो, इथे आपले डोंगर चेंज होतात, म्हणजे डाव्या साईडहून उजव्या साईडकडे, उजव्या साईडहून डाव्या साईडकडे, असे हा इथला जो मधला पोर्शन दिसतो आहे तो वाला. आणि बाकी सगळी खोल दरी आहे एका साईडला, ते तर सर्वांना माहितीच आहे. आणि असा हा पूर्ण सगळा आंबा घाट बघायला तर खूपच छान वाटतो. आणि तसं तर हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे हळूहळू हळूहळू ढग वरती आहे. आणि हे जर तुम्ही हा अशा ढग असे वरती जाताना तुम्ही जर गेलात ना इथून, तर एकदम थंडगार असं वातावरण वाटतं आणि खूप छान वाटतं ते. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सब शेअर करा अँड सबस्क्राईब करा.